श्री Navnath Bhaktisar Adhyay छत्तीसावा. श्रोते, या अध्यायात आपण पाहणार आहोत वटसिद्ध नागनाथांची कथा. मागील अध्यायात आपण पाहिलेले आहे की रेवणनाथ आता कैलासाला भगवान शंकरांकडे निघालेले आहेत. तर यमलोकातून रेवणनाथ कैलासाला गेले. शिवगणांनी त्यांची विचारपूस करण्यासाठी त्यांना दारात हटकून उभे केले आणि आपण कोण, कुठले, आपले काम काय वगैरे विचारू लागले. तेव्हा ते म्हणाले की मला रेवणनाथ म्हणतात, मी शंकरांची भेट घ्यायला आलो आहे, कारण त्यांनी एका ब्राह्मणाचा मुलगा चोरून आणला आहे. त्याला शिक्षा करून मुलाला घेऊन जाण्यासाठीच मी येथे आलो आहे. त्यांचे ते बोलणे ऐकून शिवगणांना राग आला. ते म्हणाले, बाबा, तुम्ही जे बोलता आहात त्यावरून तुमचे गुरु गंधर्व असावेत असे वाटते, म्हणून आता तुम्ही येथे न थांबता परत जा. शिवगणांच्या या बोलण्याचा नाथांना फारच राग आला. ते म्हणाले, माझे गुरु गंधर्व म्हणता काय, तर मग त्यांचा प्रताप तुम्हाला दाखवतो. गंधर्वासारखे रानोमाळ फिरू नका. असे बोलून त्यांनी रागाने स्पर्शास्त्राची योजना केली व भस्म मंत्रून त्यांच्यावर फेकले. त्याबरोबर ते द्वारपाल व तेराशे शिवगण हे सर्व जमिनीला चिटकून बसले. पाय सुटेनात म्हणून ते सर्वजण हाताने पाय सोडवण्याचा प्रयत्न करू लागले. तेव्हा त्यांचे हातही जमिनीला चिटकले व सर्वजण ओनवे राहिले. नाथांच्या विपरीत करणीने गणांची झालेली बिकट अवस्था पाहून तेथले सर्व लोक घाबरून गेले. ते शिवांपुढे हात जोडून म्हणाले की गावच्या दाराशी एक मनुष्य आला असून त्याने तेराशे द्वारक द्वाररक्षक गणांना जमिनीला खिळवून ओनवे करून टाकले आहे व त्यामुळे ते ओरडत आहेत. ते ऐकून शंकरांनी त्यांना शिक्षा करण्यासाठी आठही काळभैरवांना आज्ञा केली. त्या आज्ञेप्रमाणे काळभैरव शतकोटी गणांना बाहेर घेऊन पडले. त्यांना पाहून नाथांनी स्पर्शास्त्राच्या साहाय्याने त्या गणांनाही ओनवे केले, परंतु भैरवांनी त्या अस्रास सहा अस्त्रास जुमानले नाही. त्यांनी धनुष्य हातात घेऊन बाणावर निरनिराळ्या अस्त्रांची योजना करून बाण सोडले. तेव्हा नाथांनीही तद्विरुद्ध अस्त्रांची योजना केली. त्यामुळे भैरवांच्या अस्त्रांचा तात्काळ नाश झाला. अष्टभैरव जर्जर झाले. रेवणनाथांपुढे भैरवांचे काहीच चालेना. तेव्हा दूतांनी हे वृत्त शिवजींना सांगितले. ते ऐकून शिवजी रागाने स्वतः रणभूमीवर आले. भगवान शंकरांना आलेले पाहून रेवणनाथांनी मनात विचार केला की भगवान शंकरांशी फार युद्ध करण्याचे काही कारण नाही, एकाच अस्त्राने त्यांचा बंदोबस्त करावा असे मनात आणून मग त्यांनी वाताकर्षण मंत्र जपून ते भस्म शंकरांवर फेकले. तत्काळ शिवजींचा श्वासोश्वास बंद झाला आणि ते नंदीवरून खाली कोसळले. हातातली शस्त्रे गळून गेली, मुखातून भडाभडा रक्त वाहू लागले आणि अष्टभैरवही बेशुद्ध पडले. याप्रमाणे शंकरांची व गणांची भयंकर अवस्था झाल्याची वार्ता विष्णूंना कळाली. ते लगेच धावून आले. त्यांनी लगेच नाथांना आलिंगन देऊन पोटाशी धरले व विचारले की अरे, तुम्ही रागवायला काय झाले? यावर रेवणनाथांनी विष्णूंना सांगितले की मी सरस्वती ब्राह्मणाकडे असताना भगवान शंकरांनी यमाला पाठवून त्यांचा पुत्र मारला, म्हणून मी त्यांचा प्राण घेऊन संजीवनी अस्त्राच्या योगाने मुलाला जिवंत करून घेणार आहे. आणि जर तुम्ही तुम्हाला प्राणाची पर्वा असेल तर तुम्ही त्या ब्राह्मणाची सातही बाळे मला आणून द्या, म्हणजे मी भगवान शंकरांच्या प्राणांचे रक्षण करतो. रेवणनाथांची ही मागणी ऐकून विष्णूंनी त्यांना सांगितले की ती सातही बाळे माझ्याजवळ आहेत, मी ते सातही प्राण तुझ्या हवाली करतो, पण देह मात्र तुम्ही निर्माण करा. विष्णूंचे हे म्हणणे रेवणनाथांनी मान्य केले. मग वातप्रेरक अस्त्र जपून नाथांनी भगवान शंकरांना सावध केले. विभक्त अस्त्राचा जप करून सर्व गणांना मुक्त केले आणि स्थिती मंत्र म्हणून अष्टभैरवांना भस्म लावून त्यांना पूर्वव्रत केले. मग सर्वांनी नाथांना नमस्कार केला. विष्णूंनी सातही प्राण नाथांच्या स्वाधीन केले व त्यांना निघण्याची परवानगी दिली. सातही प्राण ताब्यात मिळाल्यावर रेवणनाथ यानास्त्राच्या साहाय्याने ब्राह्मणाकडे आले व त्यांना मुलाचे प्रेत कुटून त्यांचा मेणासारखा गोळा करून आणायला सांगितले. त्याप्रमाणे पे प्रेत कुटून आणल्यावर त्याचे सात भाग करून सात पुतळे तयार केले. नंतर संजीवनी प्रयोग योजून सातही बाळे जिवंत केली. ते मुले जिवंत होताच रडू लागली. त्या सर्वांना सरस्वती व त्यांच्या पत्नीच्या स्वाधीन करून त्यांचे संगोपन करायला सांगितले. बाराव्या दिवशी बारसे करून सारंगीनाथ, निजानंदनाथ, दीनानाथ, यदुनाथ, निरंजननाथ, गहिनीनाथ अशी त्यांची नावे रेवणनाथांनी ठेवली. हे सातही पुरुष जगविख्यात झाले. रेवणनाथांनी त्यांना बारा वर्षानंतर नाथपंथांची दीक्षा दिली. सर्वांना सर्व विद्यात निपुण बनवले. रेवणनाथ तिथेच राहून आज तागायत त्यांच्याकडून सेवा घेत आहेत. पूर्वी सरस्वतीच्या उद्देशाने ब्रह्मदेवांचे वीर्यपतन होऊन ते एका सर्पिणीच्या मस्तकावर येऊन पडले होते. ते तिने भक्षण केले. त्यामुळे तिच्या पोटात गर्भ वाढू लागला. ही गोष्ट अंतर्ज्ञानाने अस्तिक ऋषींना समजली. नवनारायणांपैकी एक जण तिच्या पोटी येईल व त्यांना लोक नागनाथ म्हणतील हेही त्यांनी जाणले होते. मग आस्तिक मुनींनी त्या सर्पिणीला बोलावले आणि सांगितले की तुझ्या पोटी जो गर्भ गर्भ आहे तो दुर्बळ नाही, तो नारायण आहे. काळजी करू नकोस. आता तुला सांगायचे कारण इतकेच की तुझ्या वर मोठे दुर्घट ओढवणार आहे. सध्या जन्मेजय राजाने मोठे सर्पसत्र आरंभिले असून मोठमोठ्या ऋषींच्या मदतीने समेधांच्या ऐवजी ते सर्पांची आहुती यज्ञकुंडात देत आहेत. तेव्हा तू सावध राहा, कुठेतरी लपून राहा. याप्रमाणे अस्तिक ऋषींचे बोलणे ऐकून ती घाबरून गेली व त्यांना विचारू लागली, मी लपून राहील, पण मला राहायला निर्भय अशी कोणती जागा आहे ती तुम्हीच सांगावे. तेव्हा अस्तिक ऋषींनी तिला सांगितले की येथे जवळच एक जुनाट वडाचे झाड आहे, त्या झाडाच्या ढोलीत तू राहा आणि कसलीही काळजी करू नको. मग ती सर्पीण अस्तिक ऋषींच्या सांगण्याप्रमाणे त्या झाडाच्या ढोलीत लपली. अस्तिक ऋषींची अचल अशा वज्रप्रयोगाने ते झाड सिंचन करून ठेवले आणि आपण हस्तिनापूरला निघून गेले. तिथून निघून अस्तिक मुनी जन्मेजय राजांच्या यज्ञमंडपात आले आणि त्यांनी सर्व ऋषींना भेटून ही गुप्त हकीकत सांगितली. मग ते म्हणाले की हे ब्रह्मवीर्य सर्पिणीच्या पोटात आहे. पुढे ते पुरुष वटसिद्ध नागनाथ या नावाने प्रकट होतील. नवनारायणांपैकी अविर्होत्र नारायणांचा ते अवतार आहेत, म्हणून त्यांना मारू नये. हा वृत्तांत ऐकून सर्व ऋषींनी अस्तिक मुनींच्या म्हणण्याला आनंदाने मान्यता दिली.
पुढे काही दिवसांनी हे सर्पसत्र संपले आणि सर्पिणीचेही नऊ महिने पूर्ण झाले. मग ती सर्पिणी योग्य वेळ येताच प्रसूत झाली. तिने एक अंडे घातले. ते अंडे वडाच्या पोकळीत पुष्कळ दिवस होते. त्या अंड्यात अविर्होत्र नारायणांनी संचार केला. पुढे अविर्होत्र नारायणांचे शरीर वाढताच अंडे फुटले आणि मूल दिसू लागले. जन्मताच ते बाळ ढोलीतच रडून आकांत करू लागले, पण तेथे त्याचे रक्षण करण्यास कोणीच नव्हते. कोशधर्म नावाचा एक गरीब ब्राह्मण होता. तो अथर्ववेदी गौड ब्राह्मण वेदशास्त्रात पारंगत होता, परंतु घरात अठरा विश्व दारिद्र्य असल्याचे असल्याने संसारात त्याचे हाल होत. या गरिबीमुळे पत्रावळीसाठी तो वडाची पाने आणीत असे. एके दिवशी तो नेहमीप्रमाणे त्या झाडाजवळ गेला तर त्याला मुलाच्या रडण्याचा आवाज ऐकू आला. आवाजाच्या दिशेने तो शोध घेत होता, पण त्याला कोणीच दिसले नाही. त्यामुळे त्याला मोठे आश्चर्य वाटले. हा मुलांचाच आवाज आहे याबद्दल त्याची खात्री झाली. एवढ्यात स्वर्गातल्या देवांनी त्याला सांगितले की कोशधर्मा, या झाडाच्या वडाच्या झाडाच्या पोकळीत बालक रडत आहे, त्याला तू तुझ्या घरी घेऊन जा व त्याचे उत्तम प्रकारे पालन कर. हा मुलगा तुझ्या घरी आला आहे की तुझे दारिद्र्य नष्ट होईल. हा मुलगा सामान्य नाही तर साक्षात अविर्होत्र नारायण आहे. असे सांगून देवांनी एक बाण सोडला. त्या बाणाने झाड झाड मोडले आणि कोशधर्माला तिथले तेजस्वी बालक दिसले. त्या बालकावर देवांनी फुलांचा वर्षाव केला आणि हात जोडून त्या नारायणास नमस्कार केला. मग कोशधर्म ब्राह्मणाला सांगितले की महाराज, या पृथ्वीवर आपण मोठे भाग्यवान आहात, म्हणून हा वटसिद्ध नागनाथ तुम्हाला प्राप्त झाला आहे. हा पद्मिनी नामक नागिनीच्या पोटी जन्मला आहे व वटवृक्षामध्ये त्याचे संरक्षण झाले आहे, म्हणून ह्याचे वटसिद्ध नागनाथ हेच नाव ठेवावे. हा सिद्ध असून योगी लोकांचा नाथ होईल. ती देववाणी ऐकून कोशधर्माला फार आनंद झाला. त्याने त्या मुलाला उचलून घरी नेले व घरी गेल्यावर त्याने ही सर्व वार्ता आपली पत्नी सुरादेवी हिला सांगितली. ते ऐकून तिलाही फार आनंद झाला. ती म्हणाली, मला वाटते की हा चंद्र किंवा सूर्याचा अवतारला सूर्याचा अवतरला आहे. असे म्हणून तिने बाळाला उचलून जवळ घेतले. तो तिला पाना फुटला. मग ती आनंदाने त्या मुलाचे सर्व काही करू लागली. त्याचे बारसे करून वटसिद्ध नागनाथ त्याचे असे नाव ठेवले. सुरादेवीच्या ठिकाणी सावत्र मातेचा भाऊ दिसत नव्हता. वटसिद्ध मोठा झाल्यावर सातव्या वर्षी कोशधर्माने यथाविधी त्याची मुंज केली. एके दिवशी टळटळीत सुपारी टळटळीत दुपारी वटसिद्ध नागनाथ भागीरथी नदीच्या काठावर काशी विश्वेश्वरासमोर त्यांच्या बरोबरीची मुले जमवून खेळ खेळू लागला. त्याचवेळी दत्तात्रय तेथे आले व या छोट्यांचा खेळ पाहू लागले. दत्तात्रयांची दृष्टी या तेजस्वी बालकावर गेली. तेथे मुलांच्या पंक्ती बसवून त्यांना वटसिद्ध नागनाथ लटकेच अन्न वाढत होता व मुलेही खोटं खोटं नको म्हणत होती आणि हा खूप आग्रह करून वाढत होता. मुलांचा चाललेला हा खेळ पाहून दत्तात्रयांना आश्चर्य वाटले. खोट्याच अन्नाने पोट भरले असे मुले म्हणत होती, म्हणून त्यांना हसूही आले आणि त्यांना त्या मुलांची गंमत करायची लहर आली. त्याबरोबर त्यांनी बालरूप धारण केले व अंगणात उभे राहून ते म्हणाले की मी अतिथी आलो आहे, मला भूक लागली आहे, तेव्हा काही खायला अन्न वाढा. हे ऐकून ती मुले त्यांच्या अंगावर धावून जाऊन त्यांना म्हणू लागली, आम्ही आमच्या नेहमीच्या खेळातला तू कोण आहेस, जातोस की नाही का तुला फटके मारू, असे म्हणून काही मुले काठ्या उगारू लागली व काही मुले दगड मारायला लागली. ते पाहून नागनाथ त्यांना म्हणाले की आपल्यात ते नवीन मुलगा आलेला आहे, त्यांना असे घालवून देऊ नका, आपल्यासारखेच त्यांनाही काहीतरी वाढवू. आयत्यावेळी आलेल्या ब्राह्मणाला अतिथी समजून वागवावे, <clears throat> परत घालवू नये. मग त्यांचे कल्पनेनेच स्नान षोडोपचारांनी पूजा वगैरे सर्व झाले. जेवताना एखाद्या यजमानासारखा नागनाथ रसाळवाणीने सावकाश जेवा, घाई करू नका, जे लागेल ते मागा असा आग्रह करीत होता. ते पाहून हा मोठा उदार आहे असे दत्तात्रेयांना वाटले. हा पूर्वीचा कोणीतरी योगी असावा असेही त्यांच्या मनात आले. लोकांना तृप्त करणारा उदार बुद्धीचा माणूस पूर्वपुण्याई वाचून होणार नाही असा विचार करून दत्तात्रेय त्यांचा पूर्वजन्म शोधू लागले. हा पूर्वजन्मीचा आविर्होत्र नारायण असल्याचे दत्तात्रेयांना कळून आले. मग दत्तात्रेयांनी त्यांच्यावर कृपा करून त्यांना सिद्धी दिली. त्यामुळे नागनाथ ज्या पदार्थाचे नाव काढी ते पदार्थ उत्पन्न होऊ लागले. नंतर नागनाथांना जवळ बोलावून मुलांना जेवायला घाला असे दत्तात्रेयांनी नाथांना सांगितले. पण सिद्धीचे अन्न तू कधीही खाऊ नकोस असे सांगितले. बरेच दिवस तिथे राहिल्यावर जायच्या आधी दत्तात्रेयांनी आपले नाव त्यांना सांगितले आणि त्यांचे नाव विचारून घेतले. मग नेहमीच खेळताना नागनाथ ज्या पदार्थांचे नाव घेई ते पदार्थ उत्पन्न होऊ लागले. त्यामुळे मुले नित्य तृप्त होऊन जाऊ लागली. घरी गेल्यावर ती फार कमी जेवत. भूक नसल्याचे कारण आईवडिलांनी मुलांना विचारले असता आम्ही सुग्रास भोजन करून येतो असे सांगू लागली. सुरुवातीला आईवडिलांना हे खरे वाटले नाही. मग ते स्वतः भागीरथीच्या तीरावर जाऊन खात्री करून आले. या गोष्टीची चर्चा सर्व गावभर झाली. नागनाथांचा बाप कोशधर्म याच्याही कानावर गेली. बऱ्याच जणांनी त्यांना सांगितले की भागीरथीच्या तीरावर तुमचा मुलगा अपार पंक्ती बसवून उत्तमोत्तम पक्वानांच्या जेवणावळी नेहमी घालत असतो. हे आम्ही प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहून आलो आहोत. ते अन्न कुठून आणतात व कसे तयार करतात हे आम्हाला कळत नाही. त्यांनी जमिनीवर हात ठेवला की पदार्थ तयार होतो. हे ऐकल्यावर कोशधर्माला देवाचे मागचे बोलणे आठवले, पण त्यांनी लोकांना काहीच बोलून दाखवले नाही. पुढे एके दिवशी कोशधर्माने वटसिद्ध नागनाथांना हाताला धरून मांडीवर बसवले आणि जेवणावळीसंबंधी विचारले. तेव्हा ते वडिलांना म्हणाले की तुम्हालाही मी असेच भोजन घालून दाखवतो. असे म्हणून ते लगेच मांडीवरून उठले व जमिनीवर हात ठेवून अन्नाची इच्छा प्रकट केली. तोच उत्तम अन्नाने भरलेले ताट तेथे उत्पन्न झाले. ते पाहून कोशधर्मास फार आश्चर्य वाटले. मग कोशधर्मांनी त्याला विचारले की तुला ही सिद्धी कोणी दिली, त्यांचे नाव मला सांग. त्यावर तो म्हणाला की बाबा, आम्ही मुले एकदा खेळत होतो. तिथे दत्तात्रय नावाचा मुलगा आला. सर्व मुले त्यांच्या अंगावर गेली, पण मी मात्र त्यांची लटक्याच पदार्थांनी मनोभावे पूजा केली. तेव्हा त्यांनी माझ्या डोक्यावर हात ठेवून कानात काही मंत्र सांगितला व अन्न वाढायला लावले. आणि आता त्या दिवसापासून माझ्या हातून पाहिजे तो पदार्थ आपोआप निर्माण होतो. मग त्या दिवसापासून कोशधर्म मुलांकडून अतिथी अभ्यागतांची पूजा करून त्यास भोजन घालून पाठवू लागतो. त्यामुळे दत्तात्रेयांना आणखीनच आनंद झाला.
मग नागनाथांकडे पुष्कळ अतिथी जेवून द्रव्य, वस्त्र, धान्य वगैरे घेऊन तृप्त मनाने जाऊ लागले. त्यामुळे नागनाथ जगप्रसिद्ध झाले. प्रत्येकजण त्यांची स्तुती करू लागला. मग एके दिवशी नागनाथांनी कोशधर्माला विचारले की माझ्या हातून या सर्व गोष्टी घडतात, यामागे परमेश्वराचा हेतू कोणता आणि बालवेशात भेटलेले दत्तात्रय नावाचे मुलगे कोण होते ते मला सांगा. तेव्हा कोशधर्म म्हणाला की ते दत्तात्रय म्हणजे तिन्ही देवांचे अवतार होय. तुझे नशीब चांगले म्हणूनच ते तुला भेटून गेले. ते ऐकून नागनाथ म्हणाला, मग दत्तात्रयांची भेट मला पुन्हा कशी होईल? त्यावर कोशधर्म म्हणाला की ते एके ठिकाणी नसतात, त्यामुळे आता त्यांची भेट होणे कठीण. आपण कितीही त्यांच्या भेटीची इच्छा केली तरी ते भेटतात असे नाही. ते आपणहून कृपा करून दर्शन देतील तेव्हाच खरे. कोशधर्माचे बोलणे ऐकल्यावर नागनाथांनी दत्तात्रयांच्या दर्शनात जाण्याचा निश्चय केला. मग एके दिवशी आईला विचारून ते मातापूर, पंचाळेश्वर वगैरे ठिकाणी शोध करू लागले, परंतु तेथे काहीच पत्ता न लागल्यामुळे ते कोल्हापुराला गेले व तेथे दत्तात्रयांबद्दल चौकशी करू लागले. त्यांचे बोलणे ऐकून लोक त्यांना वेडे समजून हसू लागले आणि म्हणाले, तू विचारतोस ते दत्तात्रय इथे नेहमी येतात, पण कोणाला दिसत नाहीत. कोणत्याही रूपाने येतात व भिक्षा मागून जातात. तेव्हा नागनाथांनी विचारले की ते येथेच भिक्षेसाठी येण्याचे कारण काय? त्यांना दुसऱ्या गावात भिक्षा मिळत नाही का? यावर त्या कोल्हापुरातल्या लोकांनी त्यांना सांगितले की ते या कोल्हापुराशिवाय अन्य ठिकाणचे अन्न घेत नाहीत. येथे जर अन्न मिळाले नाही तर उपवास करतात, पण दुसऱ्या गावी भिक्षेसाठी जात नाहीत. इथले शाकपत्रही ते पवित्र परमपवित्र समजून सेवन करतात. तेव्हा वटसिद्ध नागनाथांनी विचार केला की या गावातील सर्वांना जेवायला बोलवावे, त्यांच्या घरात चूल पेटवू देऊ नये, म्हणजे त्यांना दुसरीकडे कोठेच अन्न मिळणार नाही व साहजिकपणे ते आपल्याकडे येतील, परंतु आपल्याकडचे सिद्ध अन्न ते घेणार नाहीत. ही खूण जाणून त्यांनी ओळखले त्यांना ओळखायचे आणि ती पडताच त्यांचे पाय धरायचे असा विचार करून ते लक्ष्मीच्या देवळात गेले व पुजाऱ्याकडून एक ओवरी मागून घेऊन तेथे राहिले. काही दिवस तेथे राहिल्यावर पुजाऱ्याला बोलावून ते म्हणाले की मला गावं भोजन घालायची इच्छा आहे, तेव्हा आपण काही मदत करावी अशी विनंती केली. तेव्हा तो पुजारी म्हणाला, सर्व गावाला जेवण घालायचे म्हणजे एवढ्या सर्वांना पुरेल एवढे अन्न तुझ्याजवळ कुठे आहे? बाकीची खटपट आम्ही करू, पण मुळात सामानच कुठून आणणार? तेव्हा नाथांनी सांगितले की त्याची काळजी तुम्ही करू नका, सामानाची सगळी व्यवस्था मी करतो, पण तेवढी अन्य खटपट मात्र तुम्ही करा. पुजाऱ्यांनी त्यांचे म्हणणे कबूल केले. शेवटी नाथांनी द्रव्य, धान्य, तेल, तूप, साखर वगैरे सर्व शिधा सिद्धीच्या सहाय्याने भरपूर आणून ठेवला व पुजाऱ्याला बोलावून ते सामान दाखवले. तर अशा प्रकारे होतो आपण या अध्यायात वटसिद्ध नागनाथांची जन्मकथा पाहिली आहे आणि त्यांची दत्तात्रयांना भेटण्याची जी तळमळ आहे ती पुढील अध्यायात पूर्ण होणार आहे. अलख निरंजन आदेश.